मुंबईतील अग्नितांडव थांबण्याचं नावच घेत नाहीये. आता आपण जी दृश्य पाहताय ती आहेत govandi येथील बैगनवाडी परिसरातील. या परिसरातील आदर्शनगर मट्टी येथील वस्तीमध्ये उत्तर रात्रीच्या सुमारास साधारणतः 3 वाजता आग लागली. या आगीत जवळपास 50 झोपड्या, त्यात 10 ते 15 गाळे आगीत भस्मसात झाल्याची माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची माहिती समोर आली आहे. विजेच्या तारांपासून सुरू झालेली आग नंतर कपडे, लाकडी furniture, plastic sheets, LPG cylinder यामुळे आणखी वाढत गेली. जवळपास 5000 चौरस फूट परिसर आणि शेजारील रस्त्यावर पार्क असलेल्या काही रिक्षा आगीच्या कवेत आल्यानं जळून राख झाल्या आहेत. या आगीमुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडलेत.
यहाँ पर?
आइडिया आग का तो क्या, आग का बोला जा रहा है, कोई शॉर्ट सर्किट बोला जा रहा है, कोई क्या इशू बोल रहा है, उसका कंफर्म मालूम नहीं है।
हाँ हाँ हाँ।
और बाकी जो यहाँ पे टोटल 50 रूम के करीब जल चुका है। fire ब्रिगेड वाले ने जो 25 रूम बताए, वो कलेक्टर ऑफिस से आए हुए थे, उन लोग ने सर्वे करे तो उसमें 50 रूम पूरा मिला है।
85। ओके। हम्म
तो 50 रूम है और 50 रूम में अभी यहाँ पे सबके सामान तो सबके A to Z जल चुके हैं, पूरे सामान, कुछ सामान नहीं बचा है।
हम्म हम्म
और बाकी कितने जन के तो पैसे वैसे सब जल गए।
हम्म।
वो कलेक्टर ऑफिस से आए हुए थे, वो सर्वे करके गए, 4 लोग थे कलेक्टर ऑफिस की तरफ से, और फिर बीएमसी की तरफ से आए हुए थे, और बीएमसी की तरफ से भी आए, वो भी देख के गए।
हाँ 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 हाँ।
और बाकी जो अपने आगे नगर से उन लोग के भी थ्रू आए थे पब्लिक, खाना वाना भी बांटा गया, यहाँ पे सब करा जा रहा है।
हम्म हम्म हम्म।
या आगीमध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी अनेक कुटुंबांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. अनेकांकडे असलेल्या रोख रकमेची राख झाली तर लहान मुलांचं शैक्षणिक साहित्य देखील जळून राख झालं आहे. शासनाकडून काही मदत मिळते का याकडे इथले स्थानिक आस लावून बसलेत. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, govandi.